वर्षी अस्तिक मुनी मुनी यात्रोत्सवानिमित्त भव्य कुस्त्या, विविध कार्यक्रमांचे आयोजन. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील सूर्यकन्या भानुजा तापी नदीच्या खोऱ्यात वसलेले वर्षी हे गाव महान पुण्यभूमी असून काशीप्रमाणेच वर्षी हे धार्मिक व पौराणिक दृष्टीने परिचित असे गाव आहे. श्री गणेश ज्यांना कमरेला व दंडावर धारण करतात, श्री नारायण श्री विष्णू ज्यांच्यावर खुशशय्या करतात, भगवान आशुतोष ज्यांना गळ्यात धारण करतात, अशा नागराजांचा वासुकी शेष इत्यादी वंश वाचवणारे व निसर्ग व पर्यावरणाच्या विपरीत कार्य करणाऱ्यांना जागेवर धडा शिकवणारे महान तेजस्वी मातापितांच्या आदित्या समान तेजस्वी सुपुत्र श्री अस्तिक मुनी यांचे वर्षी गावाच्या मध्यभागी असे हे मंदिर असून या अस्तिक मुनी ऋषीच्या यात्रोत्सवानिमित्त या ठिकाणी भव्य यात्रोत्सव साजरा केला जात असतो. दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी आजूबाजू परिसरातील भाविक नागरिक श्री अस्तिक मुनी यात्रोत्सवानिमित्त या ठिकाणी अस्तिक मुनींचे दर्शन घेतात व यात्रोत्सवाचा लाभ घेत असतात. सलग तीन दिवस चालणाऱ्या या यात्रोत्सवात सांस्कृतिक कार्यक्रमासह तमाशा नाट्य मंडळ व सलग दुसऱ्या दिवशी कुस्त्यांचे देखील भव्य आयोजन करण्यात येत असते. या कुस्त्यांमध्ये आजूबाजू परिसरातील धुळे जिल्ह्यातील चारही तालुक्यातील मल्ल मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थिती देतात व कुस्त्यांमध्ये सहभाग नोंदवत असतात. तर कुस्त्यांमध्ये सहभाग नोंदविणाऱ्या विजयी झालेल्या मल्लांना या ठिकाणी रो रोख स्वरूपात व भांडे स्वरूपात या ठिकाणी बक्षीस देखील दिले जात असते. तर सदर या यात्रेसाठी सामाजिक कार्यकर्ते देवीदास बापू बोरसे, त्याचबरोबर जिल्हा परिषद महिला सभापती सौ ज्योतिताई देवीदास बोरसे यांच्या सहकार्याने सदर यात्रा उत्सव ही पार पडत असते. तर वर्षी गावचे महान सुपुत्र शिक्षण सम्राट कैलासवासी अण्णासो श्री सुधाकर मोतीराम बोरसे यांनी या ग्रामदेवता अस्तिक मुनींच्या नावाने या ठिकाणी एकोणीसशे ब्याण्णव साली माध्यमिक विद्यालय देखील सुरू केले आहे. मुलांना, शेतकऱ्यांच्या मुलांना या ठिकाणी शिक्षणात वाव मिळावा यासाठी या उदात्त हेतूने या ठिकाणी बोरसे यांनी देखील या ठिकाणी शाळा सुरू केली. तर अशा प्रकारे या ठिकाणी अस्तिक मुनी यात्रोत्सव अतिशय उत्साहात पार पडत असतो. यासाठी गावाचे देखील सहकार्य लाभत असते.
येथे सालाबादाप्रमाणे साधारणतः नागपंचमीला वर्षी इथे अगस्तिक मुनी महाराज यांची यात्रा भरत असते. यात्रेचा उत्सव हा तीन दिवसाचा असतो. तिन्ही दिवस सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात, लोकनाट्य होत असतात. त्याच्यात आमच्या पंचावन्न गल्ली, माळीवाडा, भोईवाडा आणि वरचं गाव असे मिळून तमाशा नाट्य लोकनाट्य असे तीन दिवस हा कार्यक्रम सलग चालू असतो आणि मोठ्या उत्साहात यात्रेचं उत्साह जोरात चालू असतो. त्यात दुसऱ्या दिवशी कुस्तींचा कार्यक्रम हा ठेवलेला असतो. कुस्त्यांमध्ये साधारणतः आजूबाजूला परिसरातील तालुक्यातील नामवंत मल्ल येत असतात आणि त्यांच्या कुस्तींचा कार्यक्रम हा होत असतो. अशा प्रकारे आमच्या या आस्तिक ऋषी महाराज यांचं खूप उत्साह जोरात असतो आणि हे फार पूर्वी प्राचीन याच्यापासून चालू आहे.
मुरलीधर किरण बोरसे, राहणार वर्षी, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. वर्षी गावाचे आराध्य दैवत आस्तिक मुनी बाबा यांच्या यात्रेनिमित्त दोन शब्द दोन शब्द बोलतो. हे नागपंचमी शुद्ध पंचमीला नागदेवता म्हणून ही यात्रा भरते. याचं महत्त्व असं की भूत पिशाच सर्पदोषाच्या केशा इथं उतरवला जातात. हे दीडशे वर्षाचा इतिहास पूर्ण तर हे सर्पयोनीचे महाखलनायक आस्तिक मुनी यांची महती यानिमित्त यात्रा भरते. आजूबाजूच्या परिसरातील सर्व हिळीमिळीचं वातावरण करून यात्राचा कार्यक्रम साध्य करण्यात येतो.